नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे मी एक मीटर अस्तर घेतलेले आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर इथे मी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून घेणार आहे. छाती आहे छत्तीस इंच आणि कमर आहे एकतीस इंच. पहिल्यांदा इथे मी स्लीवचे कटिंग करून घेते. अस्तर इथे मी फोल्ड करून ठेवलेलं आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची. स्लीवसाठी डबल फोल्ड करून अस्तर ठेवून घ्यायचे. खालच्या साईडून कापड सरळ करून घेतला. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे दहा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन अकरा इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मी सरळ रेष आखून घेते. खालच्या साईडला क्रॉसमध्ये येणार आलेले आहे माप, तर खालच्या साईडून सरळ माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथून एक इंचावर माप टाकून घ्यायचे आणि इथून मी खालच्या साईडला चार इंच घेतलेले आहे. पहिल्यांदा इथे मी स्लीव्ज आहे तसेच कटिंग करून ठेवते. त्याच्यानंतर मुंड्याचे जो गोलाकार येईल त्याच्या मापाने माप टाकून कटिंग करून घ्यायचे. आता आपल्याला इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन सोळा इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मी सोळा इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर शोल्डरचे माप टाकायचं आहे. शोल्डर इथे मी पाच इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी साडेपाच इंच घ्यायचे. इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. तर छातीचा चौथा नऊ इंच अधिक दोन इंच मार्जिनचे घ्यायचे आणि कमर आहे एकतीस इंच, तर इथे मी पावणे आठ इंचावर माप टाकून घेतले. एक इंच टकसाठी घ्यायचे आणि दोन इंच मार्जिनचे. इथून एक इंचावर माप टाकून घ्यायचे मुंड्याच्या गोलाईसाठी. आता आपल्याला गळ्याची रुंदी इथे मी दोन इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला पाव इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. आता इथे मी पाठीमागच्या गळ्याच्या उंचीचे माप टाकून घेते. तर खालच्या साईडून मी इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल, पावणे चार इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि रुंदी साडेतीन इंच. पूर्ण पाठीमागच्या गळ्याची उंची बारा इंच आलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. टक्स रुंदी इथे मी पाच इंच घेतलेली आहे आणि उंची साडेचार इंच.
त्याच्यानंतर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे, एक इंचाची टक्स आली पाहिजेत. आता पाठीमागचा भाग कटिंग करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचे माप टाकायचं आहे. तर इथे मी पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरतीच प्रिन्सेस कटचे माप टाकून घेते. त्याच्यानंतर पुढच्या भागाचे माप कटिंग करून घ्यायचं आहे. इथे टक टक्स उंचीचे माप टाकायचं आहे प्रिन्सेस कटसाठी. तर इथे मी गळ्याची रुंदीचे माप टाकून घेतले दोन इंच आणि क्रॉसमध्ये पाव इंच घेतले. प्रिन्सेस कटची टक्स उंची छातीचा चौथा प्लस दीड इंच घ्यायचे. इथे मी साडेदहा इंचावर माप टाकून घेतले आणि रुंदी साडेतीन इंच घ्यायची. छातीचा दहावा भाग काढायचा आणि माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटचा आकार काढून घेतला. पुढच्या साईडहून ब्लाऊज बंद आहे, पाठीमागचा ओपन गळ्याचा आहे. पाठीमागच्या साईडला हुक येणार आहेत. तर पुढची साईड बंद फोल्ड करून ठेवायची, बंद साईडहूनच कटिंग करून घ्यायचे. इथून खालच्या साईडला सरळ रेष आखून घ्यायची आणि इथून एक इंचावर माप टाकून घ्यायचे खालच्या साईडला. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटचा पॉईंट आहे तिथे माप टाकून घ्यायचे. इथून अर्धा इंच आतल्या साईडला घ्यायचे. त्याच्यानंतर मुंड्यासाठी इथून आतल्या साईडला पाव इंचावर गोलाकार देऊन घ्यायचा, जसं आपण पुढच्या साईडला मुंड्याला गोलाकार देतो त्याप्रमाणे. इथे दोन इंचावर गळा रुंदी घेतली, पाव इंच डाऊन करून घ्यायचे. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याची उंची साडेसहा इंच घेतली आणि इथून मी अडीच इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे पुढच्या साईडचे कटिंग झालेले आहे गळ्याच्या साईडचे. आता आपल्याला जी फिटिंगची साईड असते त्या साईडचे माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी गळ्याला अजून थोडासा आकार काढून घेतलेला आहे.
आता इथे मी बाकीचे अस्तर आहे ते फोल्ड करून ठेवते. त्याच्यानंतर बगलच्या साईडचा आकार आहे तो माप टाकून घ्यायचे. इथून मी अर्धा इंच जास्त ठेवलेले आहे बगलच्या साईडला. त्याच्यानंतर इथून सरळ रेष आखून घ्यायची. मुंड्याच्या साईडहून देखील आकार काढून घ्यायचा. इथून आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी प्रिन्सेस कटचा पॉईंट काढून घेतला. इथून खालच्या साईडला एक इंच घ्यायचे. इथून एक इंचावर माप टाकून घ्यायचे आणि इथून आपल्याला अर्धा इंच आतल्या साईडला घ्यायचा आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार काढून घ्यायचा आहे. जिथे आपण एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेले आहे टक्स पॉईंट, तिथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचे आणि इकडून मी अर्धा इंच वाढवून घेतले आणि खालच्या साईडहून एक इंच. इथे पुढच्या साईडचे कटिंग झालेले आहे अस्तरचे. आता इथे मी स्लीवचे कटिंग करून घेणार आहे. तर पाठीमागच्या भागाचे जे मुंड्याचा गोलाकार येतो तो मापून घ्यायचा. वरच्या साईडला अर्धा इंच सोडून द्यायचे शोल्डरचे. त्याच्यानंतर जेवढे मुंड्याचा गोलाकार येईल तेवढा मापून स्लीव्सवर माप टाकायचे. इथे आठ इंचावर माप टाकून घेतले आणि दंडघेर आहे दहा इंच, तर इथे मी पाच इंचावर माप टाकून घेतले आणि दोन इंच मार्जिनचे. इथे पुढच्या साईडला कापड कमी पडतो. जे अस्तरचे कटिंग आहे ते मी पुढच्या साईडला ठेवून घेतले. त्याच्यानंतर दोन इंचावर माप टाकून घ्यायचे. स्लीवची शिलाई झाल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचे बराबर आहे की नाही ते. त्याच्यानंतर आतल्या साईडला अर्धा इंच पुढच्या भागासाठी गोलाकार देऊन घेतला.
आता आपल्याला इथे कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी बॉर्डर कमरेच्या साईडला आणि स्लीव्जला पाहिजे, दोन्ही साईडला शिवून लावून घ्यायचे आहे. तर मी इथे कटिंग करून घेते. बॉर्डरच्या दोन्ही साईडहून अर्धा इंच कापड राहील असा अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी स्लीवचे कटिंग करून घेते. तर मी कापड डबल फोल्ड करून ठेवलेलं आहे उलट्या साईडहून. आता आपल्याला इथे जे अस्तरचे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचं आहे. पुढच्या साईडहून ब्लाऊज बंद आहे तर मी बंद साईडला पुढचा साईड आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि बाकीचे अस्तर आहे ते ठेवून घेतले. इथे मी अस्तर जे अस्तरचे माप आहे त्या मापानेच कटिंग करून घेते, कारण पुढच्या भागा ब्लाऊजमध्ये कप्स घालायचे आहेत. तर मी ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो आणि अस्तरचा दोन्ही एकसोबत कटिंग करून घेते. पाठीमागचा भाग आहे तो पाठीमागच्या साईडला हुक येणार आहे, तर मी ओपन साईडला ठेवून घेतलेला आहे. इथे मी पाठीमागचा गळा चौकोनी आहे तर मी ते कटिंग करून घेते. इथे प्रिन्सेस कटचे ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.